Hi friends! Welcome to Sonsar Toons.
नवरात्रीनी शुभकामनाएं मित्रो. गुजरातीमध्ये ऐकून काहीतरी वेगळं वाटलं ना? सगळीकडे गरबा, नवरात्री उत्सव खूपच धूमधडाक्यात चालू आहे. म्हटलं आपण पण आपल्या छोट्या बाळांना गुजरातीमध्ये विश करावं. आज आपल्याला कोणत्या देवीची गोष्ट ऐकायला आवडेल बरं? आज तर नवरात्रीचा आठवा दिवस आहे. चला तर मग महागौरीचीच गोष्ट ऐकूयात ना. नाव ऐकून काहीतरी मोठं महान गोष्ट असेल असे वाटले ना? हो, नावातच कथा दडलेली आहे. महागौरी म्हणजे गौरी मातेचे महान असलेले रूप. महा म्हणजे महान, गौरी म्हणजे उजळ किंवा निर्मळ, म्हणजेच अतिशय तेजस्वी निर्मळ वर्ण असलेली, चंद्राप्रमाणे उजळ असलेली देवी म्हणजेच महागौरी. बाळांनो, ती पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये असते आणि तिचे वाहन बैल आहे. तिला चार हात आहेत. एका हातात तिच्या त्रिशूल असते, एका हातात डमरू असते, एक हात हा संरक्षण देणारा असतो आणि एक हाताने ती आपल्या भक्तांना, आपल्या छोट्या बाळांना ती आशीर्वाद देत असते. चला तर मग आपण देवीला नमस्कार करून गोष्टीला सुरुवात करूया. ओम देवी महागौरय नमः. मागच्या कथेत शुंभ निशुंभची कथा ऐकलीच. तेव्हा काली रूपात तिने राक्षसांचा वध केला होता. तरी सुद्धा शुंभ निशुंभ अजूनही देवतांना त्रास द्यायचे. तेव्हा ब्रह्मदेवाने भगवान शंकराला सल्ला दिला, म्हणून भगवान शंकराने मातेला काळी म्हणून चिडवू लागले. हे ऐकून माता फार दुःखी झाली. तिला आता आपला वर्ण बदलायचा होता, म्हणून तिने ब्रह्मदेवाचे कठोर तप सुरू केले. तेव्हा ते प्रकट होऊन तिला म्हणाले, माते, मी तुला सुवर्ण वर्णाचा वर देऊ शकत नाही, पण तू हा तप सोडून दोघांचाही वध कर. तेव्हा मातेने ते स्वीकारले व गंगा नदीमध्ये त्या स्नान करायला गेल्या. पाहता तर काय, मातेचे शरीर पूर्णपणे सोन्यासारखे उजळ शुभ्र वस्त्रांनी सजले होते. देवी अत्यंत सुंदर बनली होती. तिचा काळा रंग पूर्णपणे नाहीसा झाला होता, म्हणून तिला महागौरी असे म्हटले गेले. यानंतर तिने शुंभ निशुंभाचा वध केला आणि देवतांना स्वर्ग मिळवून दिला. आणि शेवटी माता बैलावर बसून कैलास पर्वतावर परतल्या. अशी होती महागौरी मातेची कथा. बाळांनो, यातून आपल्याला आई काय शिकवते? शुद्ध मनाने नेहमी चांगुलपणाचे आचरण करा. चला भेटूया पुढच्या कथेत सिद्धिदात्री मातेसोबत.
तोपर्यंत तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आणि आमच्या sonsar toons या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.